सिझेरियन नंतर गरोदर मातेने दिला तिळ्यांना जन्म ठाणे जिल्ह्यातील गरोदर मातांसाठी सिव्हिल रुग्णालय वरदान ठरत आहे नुकताच मुंब्रातील एका वीस वर्षीय महिलेवर सिझेरियन केल्यानंतर मातेने चक्क तिळ्यांना जन्म दिला आहे यामध्ये दोन मुले आणि एक मुलगी आहे बाळ आणि बाळंतिण सुखरूप असून त्या चौघांना घरी पाठवण्यात आले बाळनपणासाठी खाजगी प्रसुतीगृहात खर्च झाला तरी चालेल परंतु सरकारी रुग्णालयातील प्रसूतिगृहात बाणपण नको अशी भूमिका अनेकांची असते मात्र त्याला ठाणे सिव्हिल रुग्णालय अपवाद ठरत आहे रुग्णालयातील अद्ययावत प्रसूतीगृहात अत्यंत जोखमीच्या प्रसूती पार पडतात प्रसूतीगृहात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसूतीगृहात एका महिलेने तीन बाळांना जन्म दिल्याची माहिती बालरोगतज्ज्ञ डॉक्टर सुरेश वानखेडे यांनी दिली प्रसूतीच्या वेळी बालरोगतज्ञ डॉक्टर सुरेश वानखेडे स्त्रीरोगतज्ज्ञ डॉक्टर श्रेया शेळके भूलतज्ञ डॉक्टर प्रियंका महांगडे डॉक्टर रुपाली यादव डॉक्टर प्रकाश बोरुळकर डॉक्टर शैलाश गोपनपल्लीकर डॉक्टर राहुल गुरव डॉक्टर सिद्धार्थ शहा एस एन सी यू परिचारिका सारिका शेणेकर शीतल जठार आदी कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले आपल्याकडे एक पहिल्यांदा प्रेग्नंट झालेली वुमन आहे ठाणे जिल्ह्यातली आता ती तिने काही प्रेग्नन्सीमध्ये सोनोग्राफी केली सोनोग्राफीमध्ये तिला असं कळलं की त्याच्या पोटामध्ये तीन बाळ आहेत तीन बाळ आहेत तिघांचे वजन कमी आहे आणि मग तिला सिजर करणं अनिवार्य होतं त्याला कळलं कुठंतरी की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चांगले ट्रीटमेंट केले जाते ते चांगलं डॉक्टर आहेत आणि व्यवस्था पण चांगली केली जाते बाळासाठी यायसाठी चांगलं हॉस्पिटल ती आली आपल्याकडे आणि जी एक डॉक्टरची टीम जी बनवली आम्ही गायनोकोलॉजिस्ट जी ऑपरेट करणारे डॉक्टर्स आहेत ओ टीच्या स्टाफ असतील किंवा लेबर रूमच्या स्टाफ आहेत नर्सेस वगैरे माझे मामा आणि डॉक्टरची टीम बनून ह्या लोकांनी त्याचं सक्सेसफुली अठरा फेब्रुवारीला सिजर केलं त्यातलं एक्झॅक्टली तीन बाळ जन्माला आले त्याच्यामध्ये एक मुलगा दोन मुलगा आणि एक मुलगी जन्माला आली सिक्वेन्स वाईज पहिला मुलगा आला मध्ये नंतर मुलगी आली आणि त्याच्यानंतर मुलगा आला तर या तिघांचं अतिशय सक्सेसफुली ते सिजन सेक्शन करण्यात आलं बाळांचं वजन हा कमी होता त्यामुळे त्यांना काचेच्या पेटीत ठेवणं गरजेचं होतं आणि त्यामुळे आपण लगेचच ते, ते बाळरोगतज्ञ अवेलेबल होते त्यांनी काचेच्या पेटीमध्ये बाळाला ठेवलं ज्याला एनआयसी आपण सांगतो आणि खरोखर अहोरात्र मेहनत करून आमच्या नर्सेसने डॉक्टरने ते तिघं बाळ अतिशय छान झाले त्यांना फीडिंग वगैरे चालू केलं त्याची ग्रोथ चांगली झाली त्याच्यात चॅलेंजिंग हे होतं की बाळाला डिस्चार्ज करता एक मदर आहे ती पण प्रायमी आहे पहिलाच बाळ आहे बाळणपणाचं पहिली खेप आहे मग ते तीन बाळाची काळजी कशी केली यासाठी पण ते मदरला ट्रेनिंग देणार तिला फीड बाळाला कसं द्यायचं दूध कसं पाजायचं बाकी काळजी कशी घ्यायची या सगळ्या गोष्टीची ट्रेनिंग देऊन तिलाही कॉन्फिडन्स आला आज आम्ही त्या तिघांना डिस्चार्ज करतो खरं पण नातेनं धन्यवाद मानले आम्ही सगळ्या डॉक्टरचे आमच्याकडे जे सिरोगतज्ञ डॉक्टर्स असतील बालरोगतज्ञ डॉक्टर आहे आमच्या लेबर रूम वार्डचे जे सिस्टर्स असतील ओ टीच्या जे सिस्टर्स आहेत आमकडे जे एस आय एन आय सीचे ज्या सिस्टर्स त्यांना मी खरोखर धन्यवाद देतो आणि क्लास फोर मामा जे आमचे बाकी मामा किंवा मावशी जे लोक काम करतात आणि डॉक्टर ह्या सगळ्यांच्या टीमने अतिशय सुंदर काम केलं आणि खरोखर आज ते बाळाला डिस्चार्ज एक वेगळा आनंद झाला आम्हाला मी या टीमला धन्यवाद देतो आमची टीम सिव्हिलची खरोखर त्या पद्धतीने एकत्र येऊन खूप चांगलं काम करतं हे माझा अनुभव आतापर्यंत आहे परंतु असं आगळ्या वेगळं करणं आणि दोघे बाळ घरी जाणं व्यवस्थित होऊन त्यासाठी प्रमोदचा आनंद दुसरा काही असू शकत नाही नाते आम्हाला धन्यवाद दिले मी खरोखर आमच्या सगळी टीम आहे सिव्हिलची आणि मी खरो प्राऊड फील करतो की आमच्याकडे असे टीम आहे आणि एवढे सुंदर काम करते त्यामुळे का कर, असंच काम अवरात्र होत राहो आणि हेही लोकांना जास्तीत जास्त वेळ करावं की तुम्ही डिलिव्हरीसाठी पेशंट मॅक्झिमम जास्तीत जास्त पेशंट सरकारी रुग्णालयात घेऊन या जवळ जिथे असाल तिकडे सरकारकडे उरूया की आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटल ठाण्यामध्ये सध्या आम्ही शिफ्ट झाले जरी असले तरी इकडे चांगल्या पद्धतीने आपण डिलिव्हरी करतो आणि आपण काचेच्या पेटीतही बाळा ठेवायची व्यवस्था करतो चांगली टीम आहे आणि खरोखर आम्हाला ह्याचा आनंद होतो की आपल्याकडे काही पेशंट येतो त्याला प्रॉपर ट्रीटमेंट करतात आणि ते व्यवस्थित होऊन जेव्हा घरी जातात त्याचा आनंद दुसरा नसतो आणि आज आनंद तो खरंच खरंच आम्हाला तो मिळाला मी ते पेशंटच्या नातेकांवर धन्यवाद देतो की त्यांनी सिव्हिलपर्यंत त्यांना इथे आणलं सिद्धासाठी आणि आज ते व्यवस्थित बाळाला आनंदाने घरी घेऊन गेले